नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. भरपूर लेयर्स असलेली aluvadi अगदी पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. aluvadi करताना अळूवडीचा रोल हवा तसा नीट घट्ट येत नाही, त्याचबरोबर अळूवडीसाठीचं मिश्रण हे कधी कधी खूप दाटसर होतं तर कधी खूप पातळ होतं आणि हवी तशी aluvadi कुरकुरीत येत नाहीत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत आणि अळूची पानं ही जी आपण वडीसाठी घेतो ती काळ्या देठाची असावीत. तर इथे मी अळूची पानं नीट स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण त्याची देठंही कापून घेणार आहोत. आणि ज्या तिच्या शिरा या खूप जाडसर असतील तर त्या आपण चाकूने काढून घेणार आहोत. अगदी अलगद या सगळ्या शिरा आपण काढून घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे मी इथे सगळ्या पानांची देठं ही काढून घेते आणि आपण पानं अगदी छान कोरडी करून घेऊयात. इथे मी सगळ्या पानांची देठं कापून घेतलेली आहेत आणि आता अळूवडीचा रोल अगदी छान व्यवस्थित करता यावा यासाठी आपण प्रत्येक पानावर लाटणं फिरवून घेणार आहोत. याने पान अगदी लवचिक होतं. जर आपण लाटणं फिरवलं नाही तर या शिरांमुळे आपली वडीचा जो रोल असतो तो फाटू शकतो, म्हणून असं केल्याने रोल अजिबात फाटत नाही आणि अगदी छान रोल वळता येतो. तर इथे सगळ्या पानांवर आपण लाटणंही फिरवून घेणार आहोत आणि लगेचच अळूवडीला लावण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण हे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अळूची पानं ही आपली सात ते आठ आहेत, पण ती लहान मोठ्या आकाराची आहेत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता दोन चमचे तांदूळाचं पीठ घालून घेते. याने aluvadi छान खुसखुशीत होते. तर आता आपण इथे तांदूळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे पाव चमचा हळद घालून घेऊयात. एक चमचा इथे लाल तिखट घालून घेतेय. आपण अगदी चिमूटभरात हिंग घालून घेऊयात, याने चवही छान येते आणि पचायलाही पदार्थ हलका होतो. इथे मी धणे आणि जिरेपूड अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. अगदी पाव चमचा इथे मी ओवा घालून घेते आणि हो ओवा हातावर छान क्रश करून घेऊयात. त्याचबरोबर आपण इथे दीड चमचा पांढरे तीळ घालून घेतोय. यात मी आलं लसूण पेस्ट घातलेली नाहीये, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट देखील इथे घालू शकता. यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मी इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. तर मी चिंच अर्धा तास भिजत घातली होती पाण्यात आणि त्यातच मी गूळ देखील भिजत घातलेला होता. तर आता आपण चिंचेचा कोळ इथे घातलेला आहे. जर तुम्हाला चिंच घालायची नसेल तर लिंबाच्या रसाचा वापर करा, पण आंबट पदार्थ काहीतरी या मिश्रणात घालायलाच हवा, जेणेकरून aluvadi खाल्ल्यानंतर घशातला खाज येत नाही. तर यात आता आपण साधं पाणी घालून मिश्रण छान मिक्स करून घेऊयात.
खूप दाटसरही पीठ हे करायचं नाहीये आणि खूप अगदी पातळही करायचं नाहीये. तुम्ही कन्सिस्टन्सी व्हिडिओत बघू शकता, याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हे ठेवायचं आहे. आता लगेचच आपण पानं घेऊयात आणि पानं ही आपल्याला उलट दिशेने ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता पानाच्या उलट्या दिशेने आपण हे सगळं पिठाचं मिश्रण पानाला लावून घेणार आहोत. आणि पीठ पानाला लावून घेताना खूप जाड थर हा द्यायचा नाहीये आणि खूप अगदी पातळही नाही, मध्यम थर आपण इथे पानांना लावून घ्यायचा आहे. कारण पिठाचा जर खूप जाड थर लावून घेतला तर मग वडी ही खुसखुशीत तर येतच नाही, पण खूप पिठाळ लागते खाताना, म्हणून आपण अगदी मध्यम थर इथे पिठाचा लावून घेणार आहोत. पानाला अगदी छान काठापर्यंत व्यवस्थित बेसन पीठ हे लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यावर दुसरं पान ठेवून घेणार आहोत. तर आता आपण दुसरं पान देखील त्याच दिशेने ठेवून घेणार आहोत. इथे उलटसुलट पानं मी ठेवत नाहीये, कारण एकाच दिशेने पानं ठेवलीत ना की रोल वळायला अगदी सोपा जातो. आता आपण दुसऱ्या पानाला देखील छान पीठ हे लावून घ्यायचं आहे. आणि ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की खूप जाड थर हा पिठाचा अजिबात द्यायचा नाहीये. आणि एका रोलमध्ये आपण एक चार ते पाच पानं, जर मोठी असतील तर तीन ते चार आणि छोटी असतील तर एक चार ते पाच पानं इथे आपण ठेवून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे दुसऱ्या पानालाही छान थर लावून झालेला आहे. आता आपण त्यावर पुन्हा त्याच दिशेने तिसरं पान ठेवून घेणार आहोत. आपण त्यावर अजून एक पान ठेवून त्याला देखील पिठाचा थर लावून घेतलेला आहे. आणि आता आपण रोल वळून घेणार आहोत. तर त्यासाठी खालची जी दोन्ही टोकं आहेत आपण पानं एका दिशेने लावल्यामुळे खूप छान रोल वळता येतो. तर तुम्ही बघू शकता. आता आपण वरच्या जे पानांना पीठ लागलेलं नाहीये, फोल्ड केलेल्या भागाला सुद्धा आपण छान हलकं हलकं पीठ लावून घेऊया. आणि आता आपण दोन्ही साईडला हलकंसं आपण पानाला दुमडून घेणार आहोत, जेणेकरून रोल हा अगदी छान येईल आणि घट्टसर आपल्याला वळता येईल. तुम्ही बघू शकता त्यालाही आपण अगदी थोडं थोडं पीठ हे लावून घेतलेलं आहे. आणि आता अगदी व्यवस्थित जमेल तेवढा घट्ट रोल आपण इथे करून घेणार आहोत. आणि एकाच वेळी खूप पानं घ्यायची नाहीयेत, तीन ते चार पानं पुरेशी होतात. त्यानेही अगदी छान अशी अळूवडीला लेयर्स येतात आणि अगदी घट्ट होईल, शक्य तेवढं घट्ट असा आपण रोल इथे करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण छान असा रोल वळून घेतलेला आहे आणि एकाच दिशेने पानं ठेवल्यामुळे रोल अगदी छान मस्त वळला गेलेला आहे आणि शिवाय त्याची टोकंही खूप जास्त बाहेर निघालेली नाहीयेत. तर आपण वरच्या दिशेने थोडंसं पीठ हे लावून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपला मस्त इथे रोल वळून तयार झालेला आहे आणि आपण असाच दुसरा रोलही तयार करून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेल्या पानांचे दोन रोल तयार झालेले आहेत. आता आपण ते वाफवून घेऊयात. तर यासाठी मी कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि खाली स्टीलची रिंग ठेवून वरून तुम्ही जाळी ठेवू शकता. मी इथे किसणी ठेवून घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण हे रोल ठेवूयात आणि मीडियम गॅस फ्लेमवर आपण याला पंधरा मिनटं छान वाफवून घेणार आहोत. तर त्यावर झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटांसाठी ठेवून देऊयात. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूयात aluvadi कशी वाफली गेलेली आहे ते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त aluvadi वाफली गेलेली आहे आणि आपल्याला पानांवरूनच आणि शिवाय बेसन पिठाच्या टेक्स्चरवरून अंदाज येतो की अगदी व्यवस्थित aluvadi वाफली गेलेली आहे. तर aluvadi छान व्यवस्थित थंड झाली की मगच ती कापायला घ्यायची आहे, गरम अजिबात कापायची नाही आहे. तर इथे aluvadi थंड झालेली आहे आणि आता आपण ती कापून बघूयात. आणि कापताना देखील अगदी अलगद ती कापायची आहे. तर तुम्ही बघू शकता अळूवडीचा रोल देखील अजिबात सुटलेला नाहीये आणि अगदी सुरेख अशा aluvadi कापलीही जाते आणि छान घट्टसर रोल केल्यामुळे तुम्ही लेयर्स बघू शकता, अगदी सुरेख लेयर्स या अळूवडीला आलेले आहेत आणि आपण या जाडीची aluvadi इथे कापलेली आहे. तर इथे सगळ्या अळूवड्या कापून झालेल्या आहेत आणि आता आपण लगेचच त्यांना फ्राय करायला घेऊयात. तर तुम्ही बघा मस्त असे लेयर्स अळूवडीला आलेले आहेत. तर लगेच आपण याला फ्राय करायला घेऊयात. इथे तेल अगदी व्यवस्थित छान तापवून घ्यायचं आहे, पण aluvadi तळताना मात्र गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. अगदी लो लो फ्लेमही ठेवायची नाही आहे आणि अगदी हाय फ्लेमही करायची नाही आहे. मीडियम गॅस फ्लेमवर आपण aluvadi ही छान तळून घ्यायची आहे आणि aluvadi टाकल्यावर हलकंसं तिला तेलात सेट होऊन द्यायचं आहे आणि मगच ती झाऱ्याने उलटपलट करून घ्यायची आहे. अगदी थोड्याच वेळात aluvadi छान अशी तळली जाते आणि तुम्हाला जर डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही शॅलो फ्रायही करून घेऊ शकता. तव्यावर थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय अळूवडीही करून घेऊ शकता, त्यानेही aluvadi छानच लागते. पण मी इथे डीप फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त हलक्या तांबूस रंगावर आपण aluvadi ही तळून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण इथे सगळ्या अळूवड्या या तळून घेणार आहोत. तर इथे आपण सगळ्या अळूवड्या या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी aluvadi तळून झालेली आहे आणि शिवाय जराही रोल हा सुटलेला नाही आहे किंवा तिचे पदर खूप सुटलेले नाहीत आणि आपण घातलेले पांढरे तीळ अगदी सुरेख दिसत आहे. आणि एखाद दुसरा रोल सुटला तरी हा रोलचा जो कोण्याचा भाग असतो तो खाण्यासाठी खूप छान खरपूस लागतो. तर आजची ही अळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.